जीबीएसमुळे चिंता वाढली. दुसरीकडे आळंदीतील इंद्रायणी नदी फेसाळली, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. राज्यभरात एकीकडे गुलेन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होताना दिसतंय, तर दुसरीकडे ज्या भागात जास्त प्रमाणात रुग्ण आढळून येत आहेत त्या भागातील पाण्याची तपासणी केली जात आहे. अनेक भागात दूषित पाणी आढळून येत आहे, तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जीबीएसचे रुग्ण आढळून येताना दिसत आहेत. इंद्रायणी नदीमधील पाणी फेसाळल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरात गुलेन बॅरी सिंड्रोमचं सावट असतानाच लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या आळंदीमधील पवित्र इंद्रायणी नदी पुन्हा फेसाळली असल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून इंद्रायणी नदी ही वारंवार फेसाळत आहे. इंद्रायणी नदी फेसाळल्यामुळे आळंदीतील नागरिक आणि वारकऱ्यांच्या जीवाची खेळ सुरू असल्याचं स्पष्ट दिसून येते. पिंपरी चिंचवडमधील अवैधरित्या चालणाऱ्या कंपन्या या इंद्रायणी नदीत रसायनयुक्त पाणी सोडतात आणि नदी प्रदूषित करतात. मात्र किरकोळ कारवाई करून संबंधित कंपन्यांना अभय दिलं जात आहे. त्यामुळे असं पाणी नदीत सोडणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.